सगळ्या दिग्गज मान्यवरांना माझा नमस्कार. मला 6 मिनिटं दिलेली आहेत, पण या 6 मिनिटांमध्ये माझ्याकडे फारसं काही बोलण्यासारखं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला त्यांनी सांगितलं की तुमच्या कवितांबद्दल किंवा कशी स्फुरली याबद्दल बोला. तर मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा मला कविता करणाऱ्यांचं फारच अप्रूप वाटायचं की हे लोक कसे काय कविता करतात, त्यांना सुचतं कसं काय. म्हणजे डान्स, गायन याचा सगळ्यांचा क्लास लावता येतो, पण कविता कशी करावी याचा क्लास काही लावता येत नाही. त्याच्यामुळे मला ही खूप गोष्ट अशी म्हणजे असं वाटायचं कसे हे करत असतील. पण तेव्हा कॉलेजमध्ये असताना मी ठरवलं होतं की कशी का असेना, ट ला ट प ला प, कविता होते आपोआप, अशी का असेना, पण मी एक तरी कविता करणार. मला असं वाटलं की तेव्हा जे बीज होतं सुप्त ते आज बहुतेक व्यक्त स्वरूपात आलं असेल आणि कविता झाली असेल माझ्याकडून. तर कविता जेव्हा झाली माझी पहिल्यांदा आणि ती सगळ्यांना आवडली, त्यानंतर मी जाणीवपूर्वक असं ठरवलं की ही जी मागे सगळी माझ्या कुटुंबातली मुलं बसली आहेत की ह्यांच्यासाठी, म्हणजे आपले जे सणवार असतात, प्रत्येक महिन्यात काही ना काही सणवार असतो आणि ह्या सणवाराची माहिती मुलांना अजिबातच नाही आहे की प्रत्येक सण हा कसा साजरा करायचा, कोणत्या महिन्यात येतो, त्याच्यासाठी हेच का जेवण केलं जातं. मग आपण त्या तरी करूयात, कारण की हे वाचत तर काहीच नाही, जसं मोबाईलच आहे ते डबडच हातात घेतलेलं असं सदैव, मग वाचत नाही तर किमान 4 ओळी तरी माझ्या वाचतील आणि त्याच्यातून त्यांना कळेल की काय म्हणजे या सणांचं आपलं महत्त्व काय. म्हणून मग मी त्या सणवारांवर कविता लिहायला सुरुवात केली. त्यानंतर माझी आई, सासूबाई यांच्यातला जो भक्तिरस आहे त्यामुळे कदाचित माझ्यामध्ये ती भक्ती झिरपली असेल आणि कृष्ण आणि विठ्ठलाच्या कविता त्याच्यामुळे कदाचित माझ्या हातून लिहिल्या गेल्या असतील. नंतर माझे सासरे मला म्हणायचे की विठ्ठल, कृष्ण अशाच तुझ्या कविता होतात, बाकीच्यांना पण वाचून कंटाळा येईल, तू थोडं वेगळ्या ह्याच्यावर पण लिहित जा. मग ते मलाही तसं वाटलं म्हणून मग इतर विषयांवर पण मी कविता लिहिल्या. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे कुटुंबातले जे जे लोक आहेत माझ्या जवळचे त्यांच्या वाढदिवसाला मी कविता करायला सुरुवात केली. आणि याच्यात माझा स्वार्थ असा होता की जेव्हा आपण कुटुंबातल्या व्यक्तींवर किंवा जवळच्या व्यक्तींवर कविता करतो तर आपण त्यांच्यातले गुण पाहायला शिकतो.
एरवी तर आपण प्रत्येकात दोषच काढायला बसलेलो आहे, हा असा आहे, तो तसा आहे, ती तशी आहे. पण ह्या कवितांमुळे मला सगळ्यांमधले गुण पाहायला, म्हणजे गुण पहा हे दिसले मला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीतरी गुण आहेत हे जाणवतं आणि दोन जे काही दोष असतात ना, त्या दोन दोषांनाच आपण धरून बसलेलो असतो आणि त्या व्यक्तीला त्या हिशोबाने बघतो. तर ह्या गुणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे कौतुक करण्याचा गुण मला सगळ्यांमध्ये दिसला आणि हे जे कौतुक करणं आहे हेच माझा कविता लिहिण्याचं प्रोत्साहन मला ह्याच्यातून मिळालं. आता ह्याच्यामध्ये माझ्या दोन्ही नंदा, सासर आणि माहेरचे सगळे लोक यांनी एवढं कौतुक केलं त्या गोष्टीचं. माझे भाऊजी इथे बसलेत, माझ्या हा कविता संग्रह प्रकाशित व्हावा हे माझ्यापेक्षाही सगळ्यात जास्त त्यांना वाटत होतं आणि त्याच्यामुळेच हे आज प्रकाशन झालेलं आहे. आता हे लहान असताना ना मोबाईल तर नव्हताच आणि TV पाहण्याची आम्हाला काही विशेष आवड नव्हती. माझे वडील जेव्हा सुट्ट्या असायच्या तेव्हा आम्हाला शब्दकोड तयार करून द्यायचे. पेपरमध्ये जे येतं ते येतंच, पण ते स्वतः तयार करून द्यायचे आणि आम्हाला सांगायचे की हे मी येईपर्यंत हे सोडून द्या. त्याच्यामुळे आम्हाला शब्दांची तो साठा वाढला थोडाफार. वाचनालयात जा, वाचनालयातून पुस्तकं बदलून आणा, ती वाचा, काय वाचलंय ते सांगा. हे जे आहे, हे सगळं जे वाचलेलं आहे ते आत्ता कदाचित बाहेर येत असावं आणि त्याच्यामुळे कविता लिहिली गेली असावी असं मला वाटतं. तर हे जे मी म्हटलं की प्रोत्साहन माझ्या कुटुंबातल्या लोकांनी दिल्यामुळे मला या कविता लिहिण्याचं सुचत गेलं आणि होत गेलं. दुसरं म्हणजे एखादं चांगलं कार्य करण्यासाठी एकटीच व्यक्ती त्याच्यासाठी कारणीभूत नसते. म्हणजे मी कविता लिहिली आहे आणि ते झालं सगळं असं नाही. मी कविता जरी लिहिल्या ना तरी ह्या सगळ्यांच्या इच्छा, शुभेच्छा आणि आशीर्वाद याच्यामुळे मला हा आजचा दिवस बघायला मिळतो असं मला तरी वाटतं. म्हणजे ह्याच्यात माझं काहीही योगदान नाही आहे, हे सगळे समोर जे बसलेले आहेत ना त्यांच्यामुळे मला आज हा दिवस पाहायला मिळतोय. आता व्यंकटेश सरांनी मला सांगितलं होतं की मॅडम तुम्हाला 6च मिनटं देणार आहे, पण मला काय वाटलं की कधी कधी कार्यक्रम उशिरा सुरू होतो आणि क्वचित ते म्हणू शकतात की नाही 6 मिनटं होते पण आता त्याचे 2-3 मिनटंच आहे, तर तुम्ही त्या 2-3 मिनटातच तुमचं मनोगत करा. म्हणून मी मनोगताची एक कविता पण तयार करून ठेवली. म्हणलं की आपल्याकडे एक प्लॅन बी पण तयार पाहिजे, नाही आपल्याला बोलायला मिळालं तर आपण एक कविता सादर करू आणि बसूयात. तर ती मी कविता सादर करते आणि माझं हे संपवते.
कसे स्फुरले काव्य खरंच कळले नाही मला, कसे स्फुरले काव्य खरंच कळले नाही मला, त्याच्या कृपेनेच गुंफल्या गेल्या काव्यांच्या या माला. मला कधी जमेल कविता करायला, मला कधी जमेल कविता करायला, कॉलेजात असताना नेहमी वाटायचे मला. विचार माझा हा बहुतेक ऐकला हो त्याने, विचार माझा हा बहुतेक ऐकला हो त्याने, हाताला धरून माझ्या त्याने लिहिली ही कवने. लहानपणी शब्द कोडे सोडवायला द्यायचे बाबा, लहानपणी शब्द कोडे सोडवायला द्यायचे बाबा, त्यामुळेच आला का शब्दांवर हा ताबा. अवांतर वाचत जा वाचनालयातून आण पुस्तक, अवांतर वाचत जा वाचनालयातून आण पुस्तक, तेव्हा वाचलेले शब्द आता देऊ लागले दस्तक. काय सांगू कौतुक किती केलं या सगळ्यांनी, काय सांगू कौतुक किती केलं या सगळ्यांनी, जमतंय ग लिहित जा अशी पावतीच दिली त्यांनी. आनंद दाटला मानसी, आनंद दाटला मानसी या सुवर्ण कांचन योगामुळे, आनंद दाटला मानसी या सुवर्ण कांचन योगामुळे, नव्हती माझी इतकी प्रज्ञा, नव्हती माझी इतकी प्रज्ञा, झाले मच्छिंद्र व्यंकटेशाच्या कृपेमुळे. कृष्णाचीच काव्य, कृष्णाचीच काव्य, कृष्णाचाच महिना नी साक्षात श्री व्यंकटेशांनी प्रकाशित केले. कृष्णाचीच काव्य, कृष्णाचाच महिना नी साक्षात श्री व्यंकटेशांनी प्रकाशित केले. कल्याणकरांकडून सांगा अजून काय कल्याण करायचे राहिले. धन्यवाद.